अनुराग ठाकूर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कंगना राणावत मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. मनुवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मनुवादी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एस सी एस टी ओबीसीचा अपमान करणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. एस सी एस टी ओबीसीचा अपमान करणारा सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. बापाचं नाव न लागणारा अनुराग ठाकूर मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. कंगना राणावत मुर्दाबाद, मुर्दाबाद.
काँग्रेसतर्फे अनुराग ठाकूर व कंगना राणावत यांचा निषेध करण्यात आला आहे.
देशामध्ये संसदेत बजेट जाहीर झालं, त्या बजेटावरती आमचे नेते राहुल गांधींनी भाषण केलं तेव्हा त्यांनी मागणी केली की जर जातीनीय जनगणना झाली असती तर या देशातला O B C, S C, S T आणि मागास प्रवर्गातल्या लोकांची परिस्थिती समोर आली असती आणि बजेटमध्ये त्याच्यासाठी प्रावधान नाही, ही निषेधार्ह बाब आहे. अनुराग ठाकूर सारखा माणूस अतिशय बेताल वक्तव्य करणारा आणि कुठलीही माणुसकी नसणारा, या तिथल्या मंत्र्यानं ज्या पद्धतीनं बेताल वक्तव्य आमच्या नेत्याबद्दल केलं, ज्यांच्या पंजोबानं बलिदान दिलं, एकशे पंच्याण्णव कोटीची संपत्ती या देशाला दिली, ज्यांच्या आजोबांनी, ज्यांच्या आजीने या देशासाठी बलिदान दिलं, ज्यांच्या वडिलांनी बलिदान दिलं, त्या देशाच्या नेत्याला ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं गेलं त्याचा निषेध आम्ही करतो आहोत. आणि ही कंगना राणावत हिचं अख्खं आयुष्य आपल्या स्वतःला विकण्यामध्ये गेलेलं आहे. ही नशेडीबाज बाई, ही राहुल गांधी नशे करतात असं म्हणते, हिचाही आम्ही निषेध करतो आहोत. कंगना राणावत लोकांच्या जीवावर निवडून खासदार झाले आहेत. संसदीय भाषा वापरा अनुराग ठाकूर, संसदीय भाषा वापरा आणि जर ती भाषा तुम्हाला वापरता येत नसेल तर तुम्हाला आम्ही आकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही, फिरू देणार नाहीत. आणि म्हणून या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधानांनाही आम्ही इशारा देतो आहोत की संसदेमध्ये काढलेली वाक्य तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरती टाकतात. तुम्ही दोन वेळा पंतप्रधान आणि तिसऱ्यांदा रिपीट झालेले असताना सुद्धा तुम्हाला साधं काय संसदेमध्ये असणारं सोशल मीडिया टाकलं पाहिजे याच्याबद्दलची माहिती नाही. आणि म्हणून या सगळ्यांचे कर्ते करवते सूत्रधार हे नरेंद्र मोदी आहेत आणि त्यांचाही आज जळगाव शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं आम्ही निषेध करत आहोत.